चला, आज आपण काय करूयात पुन्हा. आतापर्यंत आपण जे हेल्पिंग वर्ब्स पाहिले, काय काय हेल्पिंग वर्ब म्हणजेच काय? सहाय्यकारी क्रियापद. पुन्हा वारंवार आपली रिपिटेशन मध्ये व्याख्या होते. सहाय्यकारी क्रियापद, सहाय्यकारी म्हणजे सहाय्य सहाय्य करणार, सहाय्य म्हणजे मदत करणार जे क्रियापद असेल त्याला सहाय्यकारी क्रियापद म्हणायचंय. त्यालाच आपण इंग्रजीमध्ये काय म्हणतो? Helping verb. Help म्हणजे मदत, हेल्पिंग म्हणजे मदत करणारा, हेल्पिंग वर्ब. ओके, तर आतापर्यंतच्या हेल्पिंग वर्ब्स मध्ये आतापर्यंतच्या हेल्पिंग वर्ब्स मध्ये आपण काय काय बघितलं? Can, should, will, have, had, should, was, will, don't पाहिलं. आणि आज आपण बघूया त्या ठिकाणी what. What आपण बघणार आहोत. तर नेहमी कुठे कुठे काय काय वेळेस वर्गात तुम्हाला मी विचारत असतो, तो असा व्हॉट आहे की तो व्हॉट म्हणलं की तुम्ही डबल दुसऱ्याला म्हणता काय? व्हॉट म्हणजे काय का? तुम्हीच मला विचारता की व्हॉट म्हणजे काय, तर W H A T what म्हणजे काय. तर व्हॉट म्हणजे काय याचा उपयोग एवढा छानसा आहे. मला व्हॉट म्हणजे काय हा ज्या वेळेला प्रश्न केला जातो त्यावेळेस तुम्ही डबल म्हणता व्हॉट म्हणजे काय असं म्हणत असता. तर ह्या व्हॉट म्हणजे काय पुन्हा डबल जर म्हणलं व्हॉट म्हणजे काय, what what काय, ज्यावेळेस व्हॉट काय काय म्हणल्यानंतर आपल्या मनामध्ये एक आश्चर्याचं असं एक फुगा, आश्चर्याचं असं एक कमळ फुल फुलतं, काय काय असेल ते. तुम्हाला जर मी म्हटलं आता मी खिशात हात घालतो, माझ्या खिशातून काय निघणार आहे, काय निघणार आहे, यांनी म्हटलं पैसे. आहा, अजून काय निघणार आहे? तुम्ही काही न काही प्रत्येक जणाच्या मनामध्ये एक वेगळा प्रश्न तयार होईल. मग काय, मग काय ज्यावेळेस म्हणतो काय, एक मनामध्ये उत्सुकता म्हणजे एक उत्सुकता म्हणजे असं एक एक अशी उमंग तयार होते की नेमकं काय असेल. मग काय असेल म्हणजे ते आपलं काय असेल का, काय असेल का, अरे बापरे हे होतं. म्हणजे एक प्रकारचा आपल्या मनातून निघालेला काय आहे तो उद्गार आहे. म्हणून व्हॉटचा जो उपयोग आहे तो कशामध्ये होतोय? उद्गारवाचक वाक्य. वाक्याचे जे काही आपले चार प्रकार आहे, विधानार्थी, प्रश्नार्थी, त्यानंतर आज्ञार्थी आणि उद्गारवाचक. तर उद्गारवाचक वाक्यामधला व्हॉट हा एक प्रकार आहे. तर ह्या उद्गारवाचक वाक्याला आपण इंग्रजीत काय म्हणतो? E X C L A M A T I V E, exclamative sentences म्हणजेच उद्गारवाचक वाक्य. तर नेमकं ह्या व्हॉटचा जो उपयोग आहे तो व्हॉटचा उपयोग नेहमी मनामध्ये एक नवीन उत्कंठता जागृत करण्यासाठी किंवा समोरचा किती छान आहे, किती महान आहे, किती मोठा आहे, तो कसा आहे हे दाखवण्यासाठी याचा उपयोग होत असतो. यासाठी आपण काही वाक्य बघितलेली आहेत, त्या वाक्याकडे आपण लक्षपूर्वक बघायचंय. आणि नेमकं एक्सक्लेमेटिव्ह म्हणलं म्हणजे उद्गार झाले. काय झाले? उद्गार झाले. आणि ते ज्यावेळेस उद्गार होतात ते उद्गार झालेत म्हणलं आपण लिहिलं उद्गार वाचक तर असं लिहिलं, परंतु त्याचं जसं की प्रश्नार्थीचं चिन्ह आहे तसं उद्गार वाचक चिन्ह असं आहे, उभी रेष काढायची आणि खाली टिंब द्यायचं, हे उद्गार वाचकचं चिन्ह आहे. ज्या ज्या वेळेला आपण काही उद्गार करू, अरे बापरे किती भला मोठा साप, अरे वा फारच छान, फारच सुंदर, असं ज्या ज्या वेळेला आपण म्हणू, हे म्हणून झाल्यानंतर पूर्णविराम द्यायचा नाही किंवा प्रश्न द्यायचा नाही, तर काय लिहायचं मग? उद्गारवाचक चिन्ह हे आपल्याकडनं दिल्या गेलं पाहिजे. आणि हे ज्या वेळेस आपण देऊ त्यावेळेस याचा अर्थ असा होईल की आपल्याला व्याकरणाचे नियम हे पाठ आहेत. काय जेवण केलंस, कोणतं चिन्ह देणार मी? प्रश्नार्थी चिन्ह देणार. मी गावाला गेलो, पूर्ण वेळ. किती सुंदर फुल आहे हे, उद्गारवाचक. विचार करत चालला जा. अशा प्रकारे आपल्याला हे कळणं गरजेचं आहे. ओके, तर मग या ठिकाणी काही वाक्य आहेत ते आपल्याला बघायचं आहे. उद्गारवाचक चिन्ह आहे म्हणजे व्हॉट म्हणजे किती आहे या अर्थाने इंग्रजीमध्ये त्याचा वापर होतो. व्हॉट म्हणजे किती आहे, काय आहे, कसे आहे असंही आपण त्या ठिकाणी म्हणू शकतो. मग या ठिकाणी घेतलं किती चांगलं पुस्तक आहे, किती चांगलं पुस्तक आहे. मग किती चांगलं पुस्तक आहे याला what a good book, what a good book म्हणून झाल्यानंतर काय दिलं आपण? उद्गारवाचक चिन्ह. What a good book. दुसरं वाक्य, किती चांगला माणूस आहे. What A good man. उद्गारवाचक चिन्ह. लक्षात ठेवा. पुढचं वाक्य काय? किती छान कल्पना आहे. आपल्या वर्गामध्ये कल्पना आहे का एखादी? नाही. कल्पना हे मुलीचं पण नाव आहे, परंतु इथं कल्पना म्हणजे आयडिया, इथं युक्ती, नवीन काही. तर तसं किती छान कल्पना आहे. What a nice idea. आता तिथं नाईस म्हणजे सुंदर बी होतंय, छान पण होतंय. ठीक आहे. आयडिया म्हणजे काही मोबाईलचं कार्ड नाही. मोबाईलमध्ये आयडियाचं कार्ड घ्या म्हणतात ना आपण, Idea, B S N L, Jio, Airtel वगैरे वगैरे. तर ही आयडिया काय? कल्पना आहे. एखाद्या पुरीचं नाव जर कल्पना असेल तर तिला नाही म्हणायचं ए आयडिया, ए आयडिया, ए आयडिया, तिलाच कळणार नाही. परंतु तिला इंग्रजीतून आपण काय म्हणतो? आयडिया असं म्हणतो. एक लक्षात ठेवा. What a nice idea, किती छान कल्पना आहे, किती छान कविता आहे. आहे का कोणी आपल्याकडे कविता एखादी? नाही ना? पुढच्या वर्गात आहे. बर, तो what a nice poem. मग एखाद्या मुलीचं नाव जर कविता असेल तर काय म्हणाल, काय म्हणाल तिला गेल्यावर? ए पोयम, ए पोयम, तिलाच कळणार नाही. ती जर अनपढ असेल तर मग कळणारच नाही. जी शिकलेली नाही, तिला इंग्रजीचं ज्ञान नाहीये, तिला जर आपण ए तू पोयम आहेस ना ग असं जर म्हटलं, हे मी थोडी पोयम आहे, मी कविता आहे, बरोबर, ती अशी म्हणेल. तर मग what a nice poem. Poem म्हणजे कविता. किती महान कवी आहे. What a great poet, poet, poet. What a great poet. Great म्हणजे महान, पोएट म्हणजे कवी. कवी. अरे कवी, आणि कवीच काय करतो? कविता करतो. कवीच काय करत असतो? कविता करतो. ओके. किती महान खेळाडू आहे. महानला ग्रेट आहे. What a great player. Player म्हणजे खेळाडू. P L A Y R, player म्हणजे खेळाडू. हे सगळं ज्या वेळेला आपण उद्गारवाचक वाक्य वापरतो, लिहिल्यानंतर वाक्य पूर्ण करतो त्यावेळेस पूर्णविराम द्यायचं नाही, तर प्रत्येक वाक्याच्या शेवटी उद्गारवाचक चिन्ह. आता हे नुसतंच अशी रेष द्यायची का? नाही, तर त्याच्या खाली टिंब देणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा. कारण हिंदीमध्ये, हिंदी ज्यावेळेस आपण बघत असतो त्यावेळेस हिंदीमध्ये मैंने खाना खा लिया, मैंने खाना खा लिया, काय हा पूर्ण विराम आहे हिंदीमध्ये.
हिंदीमध्ये उभी रेष म्हणजे पूर्णविराम आणि मराठीमध्ये मी जेवण केलं, मी जेवण केलं आहे, हे पूर्णविराम आहे. मराठीतलं पूर्णविराम टिंब आणि हिंदीतलं पूर्णविराम उभा एक रेष. हे यामुळे सांगितलं कारण हे उद्गार वाचक चिन्हाच्या खालून जोपर्यंत टिंब देत नाही तोपर्यंत ते उद्गार वाचक चिन्ह होत नाही. नाही तर मग तो म्हणाल, यार इसने मराठी में लिखा और हिंदी का फुल स्टॉप क्यों दे दिया भाई इसने? कारण हिंदीमध्ये फक्त उभी एक रेष मारली म्हणजे काय म्हणतो तो पूर्ण विराम. ओके, मी म्हणेल What a great student you are, तुम्ही फार महान विद्यार्थी आहात. बरोबर आहे. तर या प्रकारे आपल्याला व्हॉटचा वापर जो आहे तो हेल्पिंग वर्ब मध्ये करायचा आहे. आणि हे सगळं करत असताना पुन्हा डबल काय घ्यायचे आपल्याला, जे काही कर्ते आहे, जे सब्जेक्ट आहे, I, we, he, she, it, they. I, we, he, she, it, they, you याचा वापर या या
T H E Y
या
E Y.
या ठिकाणी यांचा वापर करून आपल्याला कसे वाक्य तयार करता येईल ते वाक्य तयार करायचे आणि अनेक क्रियापदाचा समावेश करायचा आहे. ओके, what कळालं? मग थांबायचं? ओके.